कृषी क्रांतीचे प्रणेते स्वर्गीय भाऊसाहेब उर्फ पंजाबराव देशमुख यांच्या एकशे सव्वीसव्या जयंती दिनानिमित्त अकोल्यातील कृषी विद्यापीठाच्या क्रीडांगणावर डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला, कृषी विभाग, maharashtra शासन तथा कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्मा अकोला यांच्या संयुक्त विद्यमाने सत्तावीस ते एकोणतीस डिसेंबर या कालावधीत राज्यस्तरीय भव्य कृषी प्रदर्शनी, कृषी महोत्सव व चर्चासत्राचे आयोजन करण्यात आले आहे. या प्रदर्शनीमध्ये फळबाग, भाजीपाला, फुलशेती व वनौषधी, कापूस, ज्वारी, गहू, कडधान्य, तेलबिया, पाणलोट विकास, पशुसंवर्धन व दुग्ध व्यवसाय, कृषी अभियांत्रिक व अवजार इत्यादी विभागांसोबतच राज्याचे कृषी विभाग, इतर कृषी विद्यापीठ, संलग्न कृषी संस्था व शासनाच्या इतर विभागांची दालने राहणार आहेत. तर शेतकरी बंधूंचे ग्रामीण विकासासंबंधी कृषी संलग्नित व्यवसाय व शेतीपूरक जोडधंदे तसेच कृषी मालाच्या प्रक्रिया उद्योगाविषयीची दालने कृषी प्रदर्शनीचे मुख्य आकर्षण ठरणार आहे. या प्रदर्शनीमध्ये चारशेहून अधिक दालने राहणार असून ही कृषी प्रदर्शनी राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंद पर्वणी ठरणार आहे.
संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.